IUI ही पेनफुल प्रोसिजर आहे का आणि IUI नंतर काय काळजी घ्यावी? आपण बघितलं की IUIमध्ये सिमेन वॉश करून एका बारीकशा कॅथेटरद्वारे आपण गर्भपिशवीत ते सोडतो. ही एक पेनलेस, म्हणजे फार काही पेन होत नाही. इथे आपण सर्विक्स एक्सपोज करतो छोटंसं स्पेक्युलम टाकून आणि बारीकसं कॅथेटरमध्ये टाकून आणि वॉश केलेलं सिमेन सॅम्पल इथे सोडून देतो. कधी कधी जर गर्भपिशवीचं तोंड जास्त बंद असेल किंवा गर्भपिशवी खूप अँटीवर्टेड किंवा पाठीमागे किंवा पुढे असेल तर कधी कधी कॅथेटर गेलं नाही तर सर्विक्स म्हणजे पिशवीच्या तोंडाला आपल्याला एलिस फोर्सेपने, एलिस ग्रास्परने म्हणजे छोट्या चिमट्याने पकडावं लागतं. त्यावेळी थोडंसं पेन होऊ शकतं. अदरवाईज मॅक्झिमम केसेसमध्ये पेन काही IUI प्रोसिजरमध्ये होत नाही. IUI केल्यानंतर एक 10 मिनिटानंतर आम्ही पेशंटला वॉशरूमला जाऊन आणि घरी जायला सांगतो. घरी जाताना तुम्ही बसने जा किंवा गाडीने जा, तुम्ही कसेही जा, फरक पडत नाही. इथून इथपर्यंत स्पर्म जाण्यासाठी काही मिनिटाचाच वेळ लागतो, म्हणून 10 मिनिटानंतर जास्त वेळ झोपून राहण्याची गरज नसते. तसंच मग IUI नंतर बेड रेस्टची गरज आहे का? मुळीच नाही. तुम्ही तुमचं डे टू डे काम करू शकता, एक्सरसाइज करू शकता. खाण्याचं गरम काही गरम खाल्ल्याने रिझल्ट हॅम्पर होईल का? मुळीच नाही. खाण्याचा आणि IUIच्या सक्सेस रेटचा काही परिणाम नसतो. फक्त खूप स्ट्रॉंग पेन किलर किंवा इतर काही मेडिसिन घेण्यापूर्वी तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्यायला हवा. बाकी डाएटमध्ये तुम्ही हवं ते घेऊ शकता. झोपण्याची पोझिशन तुम्हाला पाहिजे त्या पोझिशनमध्ये झोपू शकता. आणि IUI नंतर तुम्ही जे रेग्युलर व्यायाम करताय, तुम्ही वेट लॉस जर करत असाल, रेग्युलरली जे व्यायाम करताय, जो डाएट घेताय तो तुम्ही कंटिन्यू करू शकता. गरम थंड खाणे किंवा जिना चढणे किंवा व्यायाम करणे किंवा काम करणे किंवा मशीन चालवणे. कित्येक वेळा बायका विचारतात, मी मशीन शिवणकाम करते, मग IUI केल्यानंतर मी किंवा IVF केल्यानंतर ते बंद करू का? तर ते बंद करण्याची गरज नसते. IUIमध्ये बेडरेस्ट नाही करायची. तुमचं जे रेग्युलर काम आहे ते करणे. या कोणत्याच गोष्टीने IUIचा सक्सेस अफेक्ट होत नाही.